शिरूर तालुक्यातील पाबळ गावाच्या उपसरपंचपदी किरण हेमंत पिंगळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मावळते उपसरपंच मनीषा संदीप आगरकर यांनी राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी किरण पिंगळे यांचा एकमेव अर्ज आला होता, त्यामुळे त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली आहे. सभेच्या अध्यक्षस्थानी विद्यमान सरपंच श्री सोपान लक्ष्मण जाधव हे होते, तर निवडणूक अधिकारी म्हणून श्री संतोष गणपतगिरी, ग्रामसेवक अधिकारी पाबळ यांनी सभेचं कामकाज पाहिलं. निवडीप्रसंगी मावळते उपसरपंच मनीषा आगरकर यांच्यासह पाबळ ग्रामपंचायतचे सर्व सदस्य हजर होते. त्याचप्रमाणे पाबळ केंदूर जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय नंदकुमार एकनाथ पिंगळे, पाबळ गावाचे आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, विविध गटांचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ महिला देखील या ठिकाणी उपस्थित होत्या.
मी संतोष गणपतगिरी, ग्रामपंचायत अधिकारी पाबळ. आज ग्रामपंचायत पाबळ या ठिकाणी उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. सौ मनीषा आगरकर यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त झाले होते. त्या पदाची आज उपसरपंचची निवडणूक अध्यक्ष अधिकारी तथा सरपंच सोपान लक्ष्मण जाधव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यामध्ये सौ किरण हेमंत पिंगळे यांचा एकमेव अर्ज उपसरपंच पदासाठी प्राप्त झाल्याने व तो वैध ठरल्याने सदर उपसरपंचपदी किरण हेमंत पिंगळे यांची बिनविरोध ग्रामपंचायत पाबळ या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.